अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे आपला दीप अमावस्या संदर्भात. तर येणाऱ्या 24 तारखेला वार गुरुवार दर्श अमावस्या म्हणजे दीपपूजन, दीप अमावस्या आहे. तर याला गटारी अमावस्यासुद्धा म्हणतात. तर ही आहे उत्तररात्री, गुरुवारी उत्तररात्री 12:40पर्यंत आहे. तर बुधवारी 23 तारखेला ही उत्तररात्री 2:28 म्हणजे 2 वाजून 28 नंतर लागणार आहे. तर आपण पाहूया या दीप अमावस्यात काय पूजाविधी करायची असते आणि दीप अमावस्या का साजरी करतात. तर दीप अमावस्या ज्याला आषाढी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या देखील म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी सर्व घरातील दिवे आपण स्वच्छ करून त्याची पूजा केली जात असते. आणि ती पूजा केली जात असते. विधिवत पूजा करण्याची प्रथा आहे. या पूजेमध्ये दिव्यांना रांगोळीने सजवले जाते आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तर कोणाच्या घरी पुरणाचा नैवेद्यसुद्धा या दिवशी बनला जातो. कोणी पुऱ्या, भाजी, खीर असाही नैवेद्य बनवला जातो. तर कुठे दूध आणि साखरेचासुद्धा नैवेद्य दिला जातो. तर दीप अमावस्येचे काय महत्त्व आहे? दीप अमावस्येची दिव्यांची पूजा करण्याचा दिवस असतो. तर घरातले सर्व दिवे स्वच्छ करून घ्यायचे आणि त्याच्या पूजा करून त्यांना नवीन वात लावायची आणि तेल लावून ते प्रज्वलित करायचे आणि एक तरी दिवा हा तुपाचा लावायचा. त्या दिवशी पितरांना तर्पण केले जाते. म्हणजे पितरांसाठी नैवेद्य म्हणून या दिवशी कणकेचा दिवा बनवला जातो आणि तो पितरांसाठी ठेवला जातो. तर हा कणकेचा दिवा कसा बनवायचा आहे? तर कणकेमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं नाही. तो बिना मिठाचा तो थोडीशी कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचा तो दिवा करायचा आहे. त्यामध्ये तेल टाकायचं आहे, वात टाकायची आहे आणि तो दिवा पितरांसाठी संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. तर तुम्ही दीप अमावस्या ही गुरुवारी 24 तारखेला साजरी करू शकता. तर पूजा केव्हा मांडायची? 24 तारखेला संध्याकाळी तुम्ही ही पूजा मांडू शकता. गुरुवारी त्या दिवशी यावर्षी गुरुपुष्य अमृताचा सुद्धा योग आहे. तर त्या दिवशी गुरुपुष्य अमृताला काय करायचे, तर तो एक वेगळा व्हिडिओ बनेल, तर मी तो करेलच उद्या परवा 2 दिवसात अपलोड. तर श्रावणाचे स्वागत आपण या दीप अमावस्याच्या दिवशी करत असतो. पूर्वीच्या काळी म्हणत होते की अंधार असायचा, म्हणजे लाईट्स वगैरे काही नव्हते पूर्वीच्या काळी. तर त्या काळामध्ये काय केलं जायचं, असे दिवे लावले जायचे. मग घरातील ठेवलेले कंदील वगैरे सगळे स्वच्छ करून त्या दिवशी प्रज्वलित केले जायचे. तर आता या दीप अमावस्येपासून दिवस थोडा लवकर लवकर मावळत जातो. त्या कारणानं पूर्वीचे लोक घरातील दिवे काढायचे, म्हणजे कंदील वगैरे पण राहायचे, रॉकेलचे कंदील राहायचे, तर ते सुद्धा काढून स्वच्छ करून ठेवायचे. आणि तुम्ही पहा, तो तुमच्या लक्षात येतच असेल की आतापर्यंत 7 वाजले तरी आपल्याला रात्रीचा दिवस माळवताना उजेडच दिसतो. पण आता इथून पुढे म्हणजे श्रावण मास लागला तर दिवस थोडा थोडा लहान होत जातो, लवकर लवकर रात्र होते. तर म्हणून हा सण पूर्वीच्या काळी साजरा केला जात होता. तर अशी आहे आपल्या दिव्याची अमावस्या. तर याला काही लोक गटारी अमावस्या म्हणून सुद्धा साजरी करतात. तर त्या दिवशी काही लोक मांसाहारसुद्धा घेतात, पण कितपत ते योग्य आहे हा तुम्ही मला सांगावा की मांस, मटण, मच्छी खाणाऱ्याला ते 2 दिवससुद्धा पचत नाही म्हणतात. तर दुसऱ्याच दिवशी श्रावण लागणार असतो आणि दीप अमावस्याच्या दिवशी अशा प्रकारे कृत्य लोक काही करतात, तर त्यांच्या पोटातलं ते 2 दिवस पचत नाही. आणि दुसऱ्या दिवशी कधी कधी तर श्रावण सोमवारसुद्धा येत असतो. कधी कधी काय होतं की दुसऱ्याच दिवशी श्रावण सोमवार येतो, तर त्या दिवशी आपण महादेवाचा उपवास करतो, आराधना करतो आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात जातो. तर हे कितपत योग्य आहे? तर अशा प्रकारे आपण दरवर्षी दीप अमावस्या साजरी करत असतो. तर दीपा अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूजा मांडायची असते. तर ती पूजेची विधी, एक पाट घ्यायचा, त्या पाटावर असे एक वस्त्र टाकायचे आणि जेवढे आपण दिवे लावणार आहोत तेवढे असे तांदूळ टाकायचे त्याच्या खाली. दिवा हा खाली लावायचा नाही, तांदळावर त्याला आसन द्यायचं बसायसाठी. त्याच्यावर हळदी कुंकू लावायचं, हळदी कुंकू वाहायचं अक्षदावर. दीपा अमावस्येच्या दिवशी तुम्ही पूजा मांडायची असते, त्यावर हे आपले दिवे ठेवायचे. एक तरी तुपाचा दिवा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि बाकी मग तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही तेलाचे दिवे लावू शकता. जे तेल तुम्हाला पाहिजे, तिळाचे, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या तेलाचे दिवे तुम्ही लावू शकता. तर चंदन लावून घ्यायचं, अष्टगंध असेल ते लावून घ्यायचं, दिव्याची पूजा करायची, दिव्याला हळदी कुंकू अष्टगंध वाहायचं, अक्षदा वाहायच्या. तर पितरांसाठी पण वेगळा एक दिवा लावायचा, तो कणकेचा असतो. तर तो कणकेचा दिवा बनवून घ्यायचा, बिना मीठ टाकलेलं कणिक मळायचं थोडंसं, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि त्याचा संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा. आता आपण या दिव्याला फूल वाहूया, तुमच्याकडे जे फूल असेल ते वाहायचे आणि दिवे आपण प्रज्वलित करूया. तर दिवा लावताना एक नियम असतो, माचीसची काडी जेव्हा आपण दिव्याला लावतो, जर लावता लावता विजली तर दिव्याला दिवा लावायचा नाही, वातीने वात लावायची नसते, त्याने पितृदोष वाढत असतो. तर काडीनेच दिवा लावायचा. प्रत्येक दिव्याला वेगवेगळी काडी पेटवून घ्यायची आणि दिवा लावायचा. तर या पद्धतीनं असे दिवे लावून घ्यायचे. आणि आता कुणाकडे पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य बनते, ज्याच्याकडे जी प्रथा असेल ते नैवेद्य दाखवायचा. आमच्याकडे दूध साखर दाखवतात किंवा मग साखरही दाखवतात. तर त्या पद्धतीने जे ज्या ज्या ठिकाणी जशी जशी प्रथा असेल त्या त्या ठिकाणी तशी पूजा करायची. तर दीप अमावस्येला तुम्ही अशी पूजा घरी करा. पूर्वीच्या काळी काय होतं, अंधकार होता, लाईट नव्हता, तेव्हा अशी पूजा करायचे. दीप अमावस्या झाल्याच्या नंतर श्रावण मासाला सुरुवात होत असते, तर त्या दिवशी आदल्या दिवशी अशी पूजा केली जात होती. तर या पद्धतीने आरती म्हणायची, प्रार्थना म्हणायची. तर तुम्ही मंत्र म्हणू शकता, दिव्या दिव्या दीपकार, तो मंत्र म्हणायचा आहे. आणि तुळशीपाशी पण दिवा लावायचा आहे, एक मातीचा दिवा लावायचा आहे. घरातील जुने वगैरे सगळे दिवे स्वच्छ करून त्या दिवशी दिवाळीसारखे दिवे तुम्ही लावायचे आहे. दीप अमावस्याचा मुहूर्त आहे बुधवारी 23 तारखेला 2025मध्ये बुधवारी 23 तारखेला अमावस्या उत्तर रात्री 2:28 नंतर लागणार आहे. आणि गुरुवारी दीप अमावस्या उत्तर रात्रीच 12:40 मिनिटापर्यंत आहे. तर गुरुवारची दीप अमावस्या आपण दिवसभर साजरी केली तरी चालते. दिवसभर तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अशी पूजा मांडा आणि दिव्याची पूजा तुम्ही करू शकता. 24 तारखेची जी अमावस्या आहे ती सूर्याने पाहिलेली आहे, म्हणून 24 तारखेची गुरुवारची ती अमावस्या धरायची. आणि बुधवारी असा योग आलेला आहे यावर्षी की शिवरात्री पण आहे, म्हणजे 12 महिन्यात 11 शिवरात्री आणि एक महाशिवरात्र असते. तर तुमच्याकडून जर समजा महाशिवरात्र नाही झाली तर तुम्हाला ह्या 11 शिवरात्री केल्या तर तुम्हाला महाशिवरात्रीचं पुण्य लाभत असते. आणि जर तुम्ही 11 शिवरात्री केल्या नाही तर तुम्ही एक महाशिवरात्र केली तरी तुम्हाला त्या शिवरात्रीचं पुण्य लाभत असते. चला तर भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन आपण.